नावाच्या दैत्याच्या जळत्या चितेत त्याच्याच पत्नीने महिषीने उडी मारली आणि त्यातून प्रकट झाले महिषासूर आणि रक्तबीज. रक्तबीज हुशार, बलवान आणि शक्तिशाली होता. या त्रैलोक्यावर राज्य करण्याचा त्याचा मानस होता आणि म्हणूनच या त्रैलोक्यातील सर्व जीवजीवितांच्या लयाची देवता भगवान श्री शंकर यांची साधना तो अहोरात्र करत होता. तो त्या साधनेत इतका लीन झाला होता की त्याला कशाचंच भान उरलं नव्हतं. आणि अखेर त्याच्या साधनेला बळ मिळालं. प्रत्यक्ष भगवान शंकर त्याच्या समोर प्रकट झाले.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रक्तबीज, माझं चिंतन थांबव आता. काय हवंय तुला? का केलीस इतकी कठोर तपश्चर्या? हे भोलेनाथ, शक्ती, ताकद, साहस, वीरता सगळं आहे माझ्याकडे, पण मला त्रिलोकावर राज्य करायचंय. <laughs> तुझ्या सामर्थ्याच्या जोरावर प्रयत्न करून बघ. शत्रू शक्तीनं अथवा युक्तीनं माझ्यावर मात करू शकेल. मला कोणी पराजित करू नये म्हणून मला अमर व्हायचंय. <laughs> उत्पत्ती, स्थिती आणि लय हा प्रकृतीचा नियम आहे. मी तुला अमर होण्याचं वरदान नाही देऊ शकत. पण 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 काय प्रभो? तुझ्या उत्पत्तीला थांबवता येणार नाही असा वर मी तुला देतो. तुझ्या रक्ताचा थेंब जेव्हा भूमीला स्पर्श करेल, त्यातून तुझ्यासारखेच अनेक रक्तबीज निर्माण होतील आणि ही प्रक्रिया निरंतर असेल आणि म्हणून तुझा पराजय होणं अशक्य असेल. तथास्तु.
पृथ्वी अंबर सात समंदर सारी दुनिया मेरे अंदर, तेरे इशारे झुकाते सितारे, मैं ही आत्मा मैं परमात्मा. पृथ्वी अंबर सात समंदर सारी दुनिया मेरे अंदर, मेरे इशारे झुकाते सितारे, मैं ही आत्मा मैं परमात्मा.
अमर होण्याचं नाही, पण अमरत्वासारखं वरदान मिळाल्यामुळे रक्तबीज मातला. त्यानं पहिल्यांदा पाताळावर आक्रमण केलं. पाताळ लोकातील महिषी राजाला मारून तो स्वतः महिषीचा राजा झाला. रक्तबीज पाताळात असतानाच त्याला महिषासुराच्या वधाविषयी समजलं. महिषासुराचा वध एका शक्तिशाली महाकाय देवीनं केल्याचं समजताच तो वेडापिसा झाला आणि त्या देवीचा वेड्यासारखा सगळीकडे शोध घेऊ लागला. पूजा पाठ करणाऱ्या ऋषी मुनींवर अनन्वित अत्याचार करू लागला.